Hello everyone, good afternoon. मी मोनाली तुम्हा सर्वांचं Infinity Police Bharti या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर स्वागत करते. तर या ठिकाणी आपण जालना जिल्ह्याचा पेपर बघतोय. मॅथ्स आणि रिझनिंगचे क्वेश्चन्स आपले कंप्लीट झालेले आहेत. आता आपण मराठीचं पेपरचं विश्लेषण बघतोय. तर आपण फक्त क्वेश्चन आन्सर यामध्ये बघणार आहोत, जास्त काही नाही. थोडंफार जर असेल काही तर मी तुम्हाला सांगेल. ठीक आहे. गुड आफ्टरनून रोशन, पूजा, गणेश, सर्वांना गुड आफ्टरनून. चला पटापट लाईव्ह यायचे, सर्वांना माहिती आहे आपण सेशन कधी सुरू करतो. एक जास्तीत जास्त अर्धा पाऊण तास हे सेशन आपलं असेल त्याच्यानंतर, कारण फक्त मराठीचे प्रश्न आपण याच्यामध्ये बघणार आहे. तर तुमच्या सोयीसाठी तुमचा जास्त वेळ इथं सुद्धा मी घेणार नाहीये. ठीक आहे, तुम्ही उत्तर द्यायचे, मी तुम्हाला आन्सर सांगेल, बरोबर आहे चुकीचं आहे आन्सर कीनुसार जे काही असेल पर्टिक्युलर ते. ठीक आहे. Aditya good afternoon. चला लाईव्ह यायचे सर्वांनी पटकन. police bharti 2024 बघा, आत्ता जे झालेले पेपर्स आहेत ऑगस्टमध्ये आणि त्याच्या आधी जे काही पेपर झालेत तर त्या पेपरचं विश्लेषण तुम्ही बघताय आणि पेपरचं विश्लेषण बघताय खरं. तुम्हाला मी आता हे पेपरचे क्वेश्चन्स बघा कसे कोणत्या एक्झाममधून रिपीट झालेत काही प्रश्न ते सुद्धा सांगते. सो हे क्वेश्चन्स जे आहेत ना ते रिपीट रिपीट होत असतात. पर्टिक्युलर police भरतीचेच police भरतीला विचारतील असं नाही. MPSCचे ग्रुप बी असेल किंवा सी असेल त्या तिकडचे पण मराठीचे प्रश्न तुम्हाला इथे police भरतीला विचारलेत, म्हणजे ते कधी ना कधी कोणत्या ना कोणत्या एक्झामला विचारलेले प्रश्न आहेत. Okay, PU good afternoon. Ganesh, Samay, nice name. चला Suraj, Sharad good afternoon, Aditya good afternoon. चला घेऊयात, स्टार्ट करूयात सेशन. चला बाकीचे येतील तसे येतील, आता आपण वाट बघत नाहीये. इन्फिनिटी अकॅडमीच्या वतीने सत्कार सन्मान सोहळा आहे. जे काही रिसेंटली PSI झालेले जे काही विद्यार्थी ॲस्पिरंट आहेत, जे काही आता पोस्ट होल्डर झालेले आहेत, MPSC मार्फत PSI पदी सिलेक्शन झालेल्या विद्यार्थ्यांचा इन्फिनिटी अकॅडमीतर्फे सत्कार सोहळा आपण आयोजित केला आहे 27 सप्टेंबर 2024ला सायंकाळी 5 वाजता. तर तुम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी यायचं आहे. त्या ठिकाणी बरंच काही तुम्हाला बघायला, ऐकायला, शिकायला मिळणार आहे. ठीक आहे. तर बघा, लोकमान्य सभागृह, केसरीवाडा, नारायणपेठमध्येच आहे हे लोकेशन. इथं तुम्ही येऊन बघू शकता, आपल्या इन्फिनिटीच्या बॅक साईडलाच आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, जरी काही इन्क्वायरी करायची असेल तर या ठिकाणी कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे. चला, कोणी PSI असतील तर तुम्ही सुद्धा अपडेट करा. बघा, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी आपल्याकडे ऑफलाईन बॅच पण सुरू होणार आहे. सो ही बॅच जे 23 सप्टेंबर डेट जी आहे ते दिली आहे, पण एक्सटेंड केली आहे आपण त्याची डेट. मराठी, GK, अंकगणित, बुद्धिमत्ता हे चारही विषय ऑफलाईन पद्धतीने शिकवले जातील किंवा आपल्याकडे ऑनलाईन पण बॅच आहे. Online recorded plus live batch तुम्हाला ही बघायला मिळेल. 999 मध्ये ही बॅच तुम्हाला परचेस करता येईल. या दोन्ही ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिलेत, कॉन्टॅक्ट करा, कोणती लावायचे तिथे. ओके, बघा कॉन्टॅक्ट नंबर सेमच आहेत. जाऊयात पुढे. प्रश्न 1.
Good afternoon life changer Rishikesh, Aditya. चला हो केलं स्टार्ट. चला उत्तर काय आहे पूजा? बी उत्तर आहे म्हणतात. काय चतुर्भुज होणे याचा अर्थ काय? चतुर्भुज होणे म्हणजे चार, दोनाचे चार हात होणे. काय होणं म्हणजेच लग्न होणं. ऑप्शन नंबर 2. भांडण होणे, गर्व होणे, मतभेद होणे हे सुद्धा चुकीचं उत्तर आहे. तुम्हाला वाटत नाहीये का स्क्रीन जरा वेगळी दिसतीये? हा, माझा चेहरा मला दिसेना झालाय. ठीक आहे, एक मिनिट, स्क्रीन व्यवस्थित दिसतीये का सांगा मला एकदा. काहीतरी ब्राईटनेसचा प्रॉब्लेम दिसतंय. फ्लॅश कमी करा, पण फ्लॅश नाहीच आहे ऍक्च्युली, लाईट आहे. जस्ट होल्ड, हा एकच मिनिट. ब्राईटनेस खूप झालाय. कोणी केला? चेंज केली का कोणीसाठी? तुम्ही केली का? ओके, 2 मिनिट फक्त होल्ड करा. चतुर्भुज होणे याचा अर्थ आहे लग्न होणं, दोनाचे चार हात होणे. खूप जास्त ब्राईटनेस दिसते, ठीक आहे, आपण कमी करूयात थोडीशी. ओके, इनफ, बस. ठीक आहे, क्लिअर आहे आता. चला आता क्लिअर आहे स्क्रीन, काही प्रॉब्लेम होत नाहीये, डोळ्यांना काही त्रास होत नाहीये. विद्वान या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप ओळखायचे तुम्हाला, सांगा बरं काय आहे. नो, पटकन उत्तर द्यायचं आहे, बघूया किती जण करेक्ट उत्तर देत आहेत या ठिकाणी. पंडिता, विदुषी, हुशार यापैकी नाही. काय उत्तर आहे? ऑप्शन नंबर 2 विदुषी. येस, विदुषी हे उत्तर आहे. विद्वानचं स्त्रीलिंगी रूप काय आहे? विदुषी असणार आहे. पुढे कोणता प्रकार निबंधाचा प्रकार नाही सांगितलाय? वर्णनात्मक, कल्पनात्मक, रसात्मक आणि चरित्रात्मक. सांगा कोणता नाही? ऑप्शन ओके, निलेश, साहिल, किरण, बरेच न्यू नेम दिसतात. सुदाम, नवीन कोण आहेत चॅनलवरती त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, नक्कीच लाईक करा, शेअर करा सेशन. ओके, अश्विनी 3 म्हणतात, साहिल, पूजा, गणेश सगळे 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 3 म्हणतात, कारण रसात्मक हा प्रकारच नसतो. वर्णनात्मक असतो, कल्पनात्मक असतो, चारित्र्यात्मक असतो. एखाद्या चरित्रावरती कल्पना करून लिहिलेला तसा असू शकतो आणि वर्णनात्मक म्हणजे एखाद्याचं वर्णन करून आपण लिहिलेला निबंध. हे प्रकार आहेत कंपोजिशनचे. पुढे तो उठला आणि चटकन निघून गेला, अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखायचा आहे आणि याचा अधोरेखित चा प्रकार तुम्ही सांगायचा आहे काय? उभयान्वयी, अव्यय, शब्दयोगी, केवल प्रयोगी यापैकी नाही. सांगा काय उत्तर देताल या प्रश्नाचं? ओके, तर आता पहिली गोष्ट म्हणजे मला सांगा उत्तर काय आहे?
उभयान्वयी. चला रस जे मागे चाललेत त्यांनी लाईव्ह सेशनमध्ये या. चला मागच्या प्रश्नाचं उत्तर मध्येच देतात त्यांनी लाईव्ह सेशनमध्ये या. ओके निलेश, तुम्हाला कोर्स लावायचा आहे तर ते स्क्रीनवरती मगाशी जी ॲडव्हर्टाईज दाखवली त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही करू शकता. याचं उत्तर काय आहे? उभयान्वयी आहे. ऑप्शन नंबर 1 हे आहे. उभयान्वयी अव्यय म्हणजे काय, त्याची डेफिनेशन लक्षात ठेवा सर्वांनी. उभयान्वयी म्हणजे दोन किंवा अधिक शब्द अथवा वाक्य जोडणारा अविकारी शब्द. अविकारी म्हणजे ज्याच्यामध्ये काहीच बदल होत नाही, अविकारी शब्द. ठीक आहे, लिंग आपण म्हणतो काय म्हणतो वचन, याच्यामध्ये बदल होतो ते विकारी असतात, ज्याच्यात होत नाही ते अविकारी असतात. त्यानंतर बघा याचं उत्तर तर तुम्हाला कळालं एक आहे. शब्दयोगी अव्यय म्हणजे त्याची डेफिनेशन पण लक्षात ठेवा. शब्दाला लागल्यावरती बनलेला जोड शब्द आणि त्याच वाक्यातील दुसऱ्या शब्दाशी संबंध दाखविता येणारा असा काही पर्टिक्युलर शब्द, ठीक आहे, तो जो असतो तो शब्दयोगी अव्यय असतो. केवल प्रयोगी काय कमेंट सेक्शन मध्ये तुम्ही सांगा आता, केवल प्रयोगी अव्यय म्हणजे काय डेफिनेशन. तोपर्यंत पुढचा प्रश्न, सर्कशीतल्या विदूषकाने प्रेक्षकांना हसविले. तुम्हाला या ठिकाणी प्रयोग सांगायचा आहे. चला पटकन काहीतरी प्रयोग सांगा, उत्तर सांगा. केवल प्रयोगी म्हणजे काय? भावना प्रधान असा शब्द, बरोबर. दोन किंवा अधिक शब्द अथवा वाक्य जोडणारा, नाही नाही, हे उभयान्वयी अव्ययाचं आहे. मला त्याचं सांगा, भावना वाचक असं काहीतरी आहे त्याचं, भावना प्रधान शब्द, ठीक आहे. अरे वा वगैरे असले ते शब्द I think त्याच्यामध्ये येतात, करेक्ट? तुम्ही सांगा, मी तुम्हाला विचारते. सर्कशीतल्या विदूषकाने प्रेक्षकांना हसवले यातला प्रयोग जो आहे तो कोणता आहे? ऑप्शन नंबर 1 सकर्मक आहे का? सकर्मक आहे का? येस. मग <clears throat> सकर्मक भावे प्रयोग म्हणजे काय कोणाला माहिती आहे नक्की? यातला आता जर 25 प्रश्न बघतोय तर म्हटलं त्याच्यामध्ये डिटेलमध्ये थोडंसं अजून काहीतरी बघूयात. याच्यामध्ये काय सकर्मक मध्ये बघा, कर्ता हा शक्यतो तृतीय प्रत्यय असतो, बरोबर. याला लागलेलं म्हणजे कर्त्याला लागून जे असतं ते काय तृतीय प्रत्यय असतं, बरोबर. मॅथमॅटिक्स झाला की आता जालनाचा झाला ना. आपण मॅथ्स रिझनिंग याच्या आधीचे सेशन घेतले, हे तिसरं सेशन आहे मराठी, आणि त्याच्यानंतर आपण जीके बघणार आहे. येस उद्धव, मनातील उत्कंठ भावना बाहेर येणं. Yes, very good. Yes बघा, ज्या भावे प्रयोगाच्या वाक्यात कर्म आलेले असल्यास त्यास सकर्मक भावे प्रयोग असं म्हणतात, बरोबर आहे का? चला पुढे जाऊया. संधीचे मुख्य प्रकार किती आहेत? संधीचे मुख्य प्रकार 3, 4, 6 की 5 आहेत.
तीन प्रकार आहेत, कोणते कोणते? स्वर संधी, व्यंजन संधी आणि विसर्ग संधी असे तीन प्रकार आहेत. ऑप्शन नंबर 1 हे त्याचं उत्तर आहे. कोणते आहेत विचारलं तर ते पण तुम्हाला सांगता आले पाहिजेत. पुढचा प्रश्न बघा, किल्ली हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत रूढ झाला आहे? किल्ली हा शब्द जो आहे तो तामिळ, हिंदी, पंजाबी, किल्ली मी क वरून लक्षात ठेवा तुम्ही, कानडी भाषेतून तो आलाय. काय ऑप्शन नंबर 4 आहे काय? पंजाबीमधून नाही आलेला, हिंदीमधून नाही, तामिळमधून, कानडीमधून तो आलाय. ऑप्शन नंबर 4 त्याचं उत्तर आहे. चला पुढचा प्रश्न घ्या, नेक्स्ट वन. पटापट पटापट आपण सेशन घेऊन एंडच करूयात, कारण मराठीचे 20 प्रश्न तुम्हाला विचारलेत. GK आणि सॉरी मॅथ आणि रिझनिंगचे जर बघितले तर रिझनिंगवरती 22 एक प्रश्न होते आणि मॅथचे 15 प्रश्न विचारले होते आणि हे काही जवळपास 20 एक प्रश्न आहेत. हॅलो अजय. मंत्रालय या शब्दाचा प्रचलित विग्रह सांगा. मंत्र अधिक आलय, मंत्र अधिक लय, मंत्री अधिक आलय आणि मंत्र अधिक आलय, कोणता आहे? व्यवस्थित त्याला विग्रह केलेला उत्तर कोणता आहे? ऑप्शन 2 ए म्हणतात शरद ए, साहिल 2, पूजा नाही माहिती I think, Ganesh 3 म्हणतात, महेश ए, सुदाम ए करेक्ट आहे. काय हे प्रचलित काय म्हणायचंय विनय, नाही समजलं मला, प्रचलित काय असतंय? याचं उत्तर असं आहे ऑप्शन नंबर 1 नाही 3 आहे. मंत्री अधिक आलय असतंय, मंत्र अधिक आलय मला वाटलंच होतं बरेच जण हे उत्तर 1 देतील. मंत्री अधिक आलय आहे, मंत्रालय नाही, मंत्री अधिक आलय कसं असेल ना? मंत्री अधिक आलय बरोबर आहे का? मंत्रालय, मंत्र अधिक आलय असेल ना? बघा विचार करा, मला माहित नाही, मी तुम्हाला विचारते. 3च आहे ना? करेक्ट फिक्स 3 आहे का? कारण आन्सर की मध्ये पण मंत्री अधिक आलयच आहे, मंत्री अधिक आलयच आन्सर की मध्ये पण मंत्री अधिक आलय दिलंय बरोबर. ओके विनय कन्फर्म. बाकीचे तर एक एक म्हणतात कारण शब्दच असा आहे मंत्रालय. मंत्रालयाची जे काही विग्रह आहे तो 3च आहे. आन्सर की मध्ये 3 आहे तर आपण 3च मानून चालूयात. बऱ्याच जणांच्या उत्तरामध्ये विसंगती जाणवतीये, मंत्री अधिक आलय चुकीचं आहे. ठीक आहे, चला पुढे जाऊयात. नेक्स्ट, नजरेत भरणं म्हणजे काय? एखादी गोष्ट नजरेत भरणं किंवा एखादी व्यक्ती नजरेत भरणं असू शकतं का? I don't know. <clears throat> नजरेत भरणं खूप छान वाक्यप्रचार आहेत मराठीमध्ये आणि इंटरेस्टिंग मिनिंग पण खूप असे सुंदर सुंदर आहेत. मत्सर वाटणे आहे का? उठून दिसणे आहे का? डोळ्यात खुपणे, डोळ्यात काजळ भरणे, काय असू शकतं? 3 2 3 2 3 2 काय? डोळ्यात खुपणे, नजरेत भरणं म्हणजे डोळ्यात खुपणे असेल? अग्रेसिव्हली वर्ड आहे का एकदम घेतला तर? डोळ्यात खुपणे, कन्फ्युज्ड. डोळ्यात खुपणे नाही, डोळ्यात खुपणे म्हणजे एखाद्याचा आपल्याला प्रॉब्लेम असणं, उत्तर चुकीचं आहे. नजरेत भरणं एकदा वेगळ्या आपण पद्धतीने म्हणतो की ती गोष्ट माझ्या नजरेत भरली आहे. ठीक आहे, एखादी व्यक्ती आपल्या नजरेत भरली आहे, आवडली आहे, that's mean, किंवा उठून दिसलीये, काहीतरी अट्रॅक्टिव्ह बोल्ड वाटतीये ती, म्हणून नजरेत भरली ना, म्हणून त्याचा अर्थ तुम्ही 2 चूज करताल. ऑप्शन 3 चुकीचं उत्तर आहे.
उठून दिसणे हे त्याचं आहे. ठीक आहे, बोल्ड वाटणं. ओके, चला पुढचा प्रश्न. खालीलपैकी अर्धविराम कोणता तुम्हाला विचारलं आहे. अर्धविराम आहे हा कोलनचं चिन्ह आहे, मराठीत काय म्हणतात बघा त्याला. हा जो आहे तो एक्सक्लामेटरी साईन, आपण याला उद्गारवाचक चिन्ह म्हणतो, प्रश्नचिन्ह, आणि हा सेमी कोलन आहे, त्याला काय म्हणतात अर्धविराम. हा मग पूर्णविराम असेल मे बी, बरोबर. 2 डॉट, काय उत्तर आहे? अर्धविराम, ऑप्शन नंबर 4. ठीक आहे, हा एक असा पद्धतीचा डॉट आणि त्याच्या खाली हा एक स्वल्पविराम असा असतो, याला म्हणतात अर्धविराम. ओके, ऑप्शन 4, व्हेरी गुड. ओळख करून घ्या त्याची, खूप सारे वेगवेगळे चिन्ह विचारले जातात मराठीमध्ये वापरतो आपण शुद्ध लेखन वगैरे करताना. ठीक आहे, अंगावर एकही दागिना नसलेली स्त्री या अर्थाचा अलंकारिक शब्द निवडा. 2 3 बघा, गर्भ श्रीमंत, लंकेची पार्वती, चंडिका आणि अहिल्याबाई. ठीक आहे, याची स्टोरी पण तुम्हाला माहिती आहे कोणाला काही, की लंकेची पार्वती म्हणत, याचं उत्तर आहे की अंगावर एकही दागिना नसलेली स्त्री म्हणजे लंकेची पार्वती. ठीक आहे, लंकेची पार्वती, याच्या मागे एक स्टोरी आहे, खूप छान आणि इंटरेस्टिंग स्टोरी आहे. कधी वेळ मिळाला तर सर्च करा, वाचा, कारण मी सांगायला गेले तर लेक्चर आपलं संपेल. ओके, चला जाऊयात. सांगितली असती शॉर्टकटमध्ये पण कोणी अप्रोचच करत नाहीये, त्यामुळे सोडून देऊयात. बघा, शिपायाकडून चोर पकडला गेला या वाक्यातील प्रयोग तुम्हाला ओळखायचा आहे. काय उत्तर येईल? शिपायाकडून चोर पकडला गेला वाक्यातील प्रयोग ओळखा. कर्तरी, कर्मणी, भावे आणि भावे कर्तरी. बघा अश्विनी आत्ता विचारतायत, सांगा वंदे भारत वगैरे वगैरे वगैरे. ओके, तर ठीक आहे, शॉर्टकटमध्ये मी सांगते तुम्हाला. ठीक आहे, बघा लक्ष्मी जी आहे आपली देवी, आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण देव मानतो, लक्ष्मी आहे, पार्वती आहे, सरस्वती आहे, पण लक्ष्मी अशी एक देवी आहे की त्यांच्या अंगावरती खूप सारी ज्वेलरी तुम्हाला बघायला मिळते. पार्वती जे आहे त्यांनी लग्न कोणासोबत झाले? शंकर, जे की स्वतः काय भस्म लावलेले असतोय, काही ज्वेलरी नाही, काही नाही, कोणतं भूषण आभूषण अंगावर त्यांच्या दिसत नाही. सो त्यांनी लग्न अशा व्यक्तीसोबत केले त्यांना की या गोष्टींची जराही लालसा नाही हे त्याच्यापासून. पण त्यांनी जेव्हा लक्ष्मी म्हणजे लक्ष्मीला पाहिलं त्यांना त्यावेळेस असं वाटलं की माझ्याकडे का नाहीये, मी पण एक राणी आहे. किंवा लंका जी आहे त्यामध्ये लंका, पहिली गोष्ट म्हणजे लंका जी आहे रावणाची आपण म्हणतो, पण ती लंका रावणाची नव्हती, ती ॲक्च्युली बनवली गेली होती पार्वतीसाठी. कारण पार्वतीला शांत करण्यासाठी, पार्वतीला ती हवी होती की जे काही काय म्हणतो आपण, माझ्याकडे शब्द भांडार फार कमी आहे या गोष्टीचं, म्हणून मी मराठी शिकवत नाही, जे मराठी शिकवतात त्यांच्याकडे प्रॉपर शब्द भांडार असते यासाठी. तर लक्ष्मीबद्दल त्यांना असं वाटलं की माझ्याकडे पण पाहिजे, मी पण एक राणी आहे वगैरे वगैरे, म्हणून शिव जे आहेत त्यांनी काय केलं, त्यांची इच्छा पूर्ण केली. ती लंका जी आहे सोन्याची बनवली, खूप सुंदर अशी लंका बनवली. पण एक काय झालं माहितीये की तो रावण जे आहे, रावणला आपण काय म्हणतो की रावण एक राक्षस मानतो आपण, पण रावण ॲक्च्युली कोण होता? ब्राह्मणाचा मुलगा आहे. रावण हा ब्राह्मणाचा मुलगा आहे. सो त्याला त्या विधी वगैरे काय किंवा पूजा वगैरे येतात, ते पूजा करण्यासाठी म्हणजे काय म्हणतो आपण इनॉग्रेशन वगैरे असतं बघा, इंग्लिशमध्ये इनॉग्रेशन म्हणतो, एखाद्या गोष्टीच्या ठिकाणी आपण तिथे गेलो तर ते उद्घाटन करतो, तर त्या पद्धतीने त्या ठिकाणी पूजा करण्यासाठी रावणला बोलवलं होतं. रावणाने पूजा केली आणि रावणाने खूप अशी सुंदर अशी चांगली पूजा केली, म्हणून शिव आणि पार्वती दोघे त्याच्यावरती प्रसन्न झाले. शिव प्रसन्न झाले, त्यांनी त्याला वरदान मागितलं आणि मग वरदान त्याला दिलं. आणि त्याला एवढी ती लंका आवडली होती की त्याने त्या वरदानामध्ये त्यांना विचारलं की मी मागेल ते तुम्ही नक्की मला देणार का. मग या पद्धतीने त्यांनी काय केलं, रावणाने मागितलं, मग अजून त्याला श्राप पण भेटतो बघा या गोष्टीमध्ये. रावणाने ती लंका मागितली, शेवटी या गोष्टीची लालसा शिवला नाहीये, त्यामुळे त्यांनी ती त्याला देऊन पण टाकली वरदानामध्ये. ठीक आहे, कशी आहे स्टोरी, एवढीच आहे ऍक्च्युली. आणि मग पार्वतीला ही गोष्ट आवडली नाही की रावण जो आहे तो ब्राह्मण आहे आणि मग तो त्या ठिकाणी या पद्धतीने एखाद्या गोष्टीची लालसा ठेवते, ब्राह्मण कसा निस्वार्थी असायला हवा, बरोबर. मग त्या गोष्टीचा पार्वतीला राग येतो, त्याचा पण श्राप पार्वती कोणाला देते, रावणाला देते आणि म्हणते की एक स्त्री तुझ्या याचं काहीतरी विध्वंसाचं कारण वगैरे बनेल, अशी काहीतरी पर्टिक्युलर स्टोरी आहे, मला माहित नाही बट he अशी काहीतरी स्टोरी आहे. ठीक आहे, लंका ही पार्वतीसाठी बनवली होती आणि शिवने बनवली होती. ठीक आहे, आणि पृथ्वीवरती अशी पहिलीच होती. ओके, चला ही अशी एक पर्टिक्युलर त्याच्यासाठीची स्टोरी आहे. चला पुढे जाऊयात, नेक्स्ट वन. शिपायाकडून चोर पकडला गेला या वाक्यातील प्रयोग तुम्हाला ओळखायचा आहे, सांगा. <laughs> ठीक आहे, आपल्याला फक्त एवढंच माहित होतं की लंका ही कोणाची आहे, रावणाची लंका होती, रावणाने बनवली, रावणाने नव्हती बनवली ती. ठीक आहे, चला कर्मणी <clears throat> कर्मणी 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 प्रयोग, येस व्हेरी गुड. चला याचं उत्तर काय आहे, कर्मणी. आणि पुढे पण ऍक्च्युली आहे नवीन कर्मणी प्रयोग याला म्हणतात. काय म्हणतात, नवीन कर्मणी प्रयोग. शिपायाकडून चोर पकडला गेला या वाक्यातील प्रयोग जो आहे तो नवीन कर्मणी प्रयोग आहे. पुढचा प्रश्न, नेक्स्ट वन. Thank you. छान स्टोरी आहे बघा, आपल्याला अशा फॅक्टफुल गोष्टी किंवा माहीत असल्या पाहिजेत, काय माहिती आपल्याला, पण आपण स्टोरी म्हणूनच बघतो आता. मुलांनी चांगला अभ्यास करावा या वाक्याचे आज्ञार्थी वाक्य करायचे. मुले चांगला अभ्यास करतात, मुलांनी चांगला अभ्यास करायला नको का, मुलांनो चांगला अभ्यास करा, यापैकी नाही. काय आज्ञार्थी वाक्य काय, Option number 3. Yes very good. मुलांनो चांगला अभ्यास करा हा ऑप्शन 3 तुम्ही चूज करू शकता, आज्ञार्थी वाक्य ते त्याच्यामध्ये आहे. चला सेशन आपण डेली 3 वाजता दुपारी घेतोय, सो सर्वांनी 3 वाजता सेशन जे आहे ते जॉईन करायचा प्रयत्न करा. चांगला तयारी तुम्ही करताय, कारण डिसेंबरमध्ये समजा भरती आलीच अचानक तर अचानक नको की लगेच तयारीला लागलाय आणि त्या टाइमला होईलच असं नाही. मग जे आत्ता करतात ते थोडं थोडं काय म्हणतात, थेंबे थेंबे तळे साचे, तसं तसं थेंब थेंब करून करून आपण थोडा थोडा करून नॉलेज स्टोअर करून ठेवा. ओके, ऐश्वर्या, मॅथ्सचे क्वेश्चन्स आपले झालेत ना, या जालनाच्या पेपरमध्ये ते प्रश्न आपण घेतलेले आहेत. आधी रिझनिंग घेतलं, नंतर गणित घेतलं आणि आता आपण मराठी बघतोय, उद्या GK बघूयात. ठीक आहे, चला.
येस, बालकवी हे कोणाचे टोपण नाव आहे? तर त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचं आहे, बरोबर, त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचं आहे. ठीक आहे, ते काय आहेत? निसर्ग कवी आहेत आणि जळगाव जिल्ह्यातील ते कवी आहेत. त्यांचं लोकेशन तुम्हाला माहित असलं पाहिजे त्यांचं, की कोणत्या जिल्ह्यातून आहेत, कोणते कवी कुठून आहेत, हे डिस्क्रिप्टिव्ह पद्धतीने अनालिसिस करत चला, त्याचा फायदा होतो. बघा आज एक बघा, तुम्ही बघता की नाही मला माहित नाही, पण इन्स्पायर टॉक्सवरती आपण पॉडकास्ट पण शूट करतो, तर ते पॉडकास्ट सुद्धा सर्वांनी बघा. खूप सुंदर असे पॉडकास्ट, जे काही ऑफिसर झालेत, PSI असू द्यात, क्लास 1च्या पोस्ट असू द्यात, क्लास 2च्या पोस्ट असू द्यात, यांचे जे काही सिलेक्शन झालेले ॲस्पिरंट्स आहेत त्यांचे पॉडकास्ट आपण घेतो. तिथे तुम्हाला नवीन प्रत्येक पॉडकास्टमध्ये प्रत्येक एखाद्या ॲस्पिरंट्सकडून नवीन काहीतरी एक गोष्ट ऐकायला मिळेल जी की इतरांपेक्षा वेगळी होती म्हणून त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. ठीक आहे, चला ते बघत चला सर्वांनी, खूप छान. आणि आज पण आहे आपल्याकडे ॲक्च्युली पॉडकास्ट. बघा एकदम 22 एक वर्षाचे ॲस्पिरंट्स आहेत, शुभम नाव आहे त्यांचं, आणि फर्स्ट अटेम्प्टमध्ये एक्झाम क्लिअर केली. मग ते फर्स्ट अटेम्प्टमध्ये शक्य कसं झालं बरं? म्हणजे प्री दिली क्लिअर झाले, मेन्स दिली क्लिअर झाले, आणि पुढे जाऊन डिरेक्ट इंटरव्ह्यू दिला आणि तो सुद्धा इव्हन क्लिअर केला. ॲक्च्युली त्यांनी 2021ची पण दिली होती कंबाईनची एक्झाम, पण तिथे काय झालं माहिती आहे, ते सेकंड इयरला होते, अभ्यास त्यापासूनच सुरू केलाय. म्हणजे अंडर ग्रॅज्युएट जर असतील ना तुम्ही, तर तेव्हापासूनच अभ्यास केला ना, तर जेव्हा तुम्ही ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट तुमच्याकडे येतं तेव्हा फर्स्ट अटेम्प्टमध्येच तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. तर त्यासाठी असं नाहीये की त्यांनी पहिल्या वर्षीच ग्रॅज्युएशन झाल्यानंतर अभ्यास केला, त्यांनी सेकंड इयरला असताना अभ्यास चालू ठेवला होता, तिथून अभ्यास केला, त्यावेळेस पण प्री दिली होती, क्लिअर झाली, पण मेन्स द्यायला त्यांच्याकडे ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट नव्हतं, म्हणून 2022ची पुन्हा द्यावी लागली. मग त्यावेळेस त्यांच्याकडे सर्टिफिकेट आलं आणि मग मेन्स आणि मग पुढे प्री क्लिअर केली त्यांनी. ओके, सो बघा कुठे किती इन्स्पिरेशनल अशी त्यांची स्टोरी आहे. बघा तुम्ही पॉडकास्ट नक्की तो आज आपण शूट करणारच आहोत त्यांचा पॉडकास्ट, आणि काही दिवसात तो पडेल इन्स्पायर टॉक्सवरती. ठीक आहे, बघा शुभम म्हणून आहे त्यांचं नाव, यंग आहेत ऑफिसर ते, इन्स्पायर टॉक्सवर. चला नेक्स्ट वन, पुढचा प्रश्न बघूयात. जर इथं कॉलनचं चिन्ह आहे, शब्दांनी जर वाक्य बनत आहे तर अक्षरांनी काय बनणार आहे? अक्षरांनी काय बनेल? ऑब्व्हियसली शब्द बनणार आहे एक. ठीक आहे, नाही क्लास बघा तुम्ही कसं आधी सेल्फ स्टडी करायला आधी सिलेबस बघा व्यवस्थित, क्लास लावणं गरजेचं आहे, कारण प्रॉपर गायडन्स कोणतं आहे कोणीही तुम्हाला शुअरली सांगू शकत नाही प्रॉपर नक्की कसं करायचंय. तुम्हाला सांगितलं तरी आपल्याला इम्प्लिमेंट करणं पण तितकंच गरजेचं असतं. सगळ्या गोष्टी मॅटर करतात या गोष्टी ठिकाणी. श श आणि स या वर्णांना काय म्हणतात? श श स कसली व्यंजन म्हणतात? उष्मे म्हणतात, कठोर वर्ण म्हणतात, ध्वनी म्हणतात की अनुनासिके म्हणतात यांना? उष्मे म्हणतात. येस, अजून काहीतरी आहे बरं, सांगा बरं, अजून एक आहे. श स आणि ह आहे ना, ह. ओके, नेक्स्ट वन, पुढचं घेऊयात. ऑप्शन नंबर 1 हे त्याचं उत्तर आहे. नेक्स्ट दुसरा क्वेश्चन.
पुढचा प्रश्न आहे, म्हैस शब्दाचे खालील पर्यायांपैकी अनेक वचन कोणते? म्हैसी, म्हशी, म्हसी आणि म्हैसोनी. नवीनच नाव ऐकलंय म्हैसोनी. घर्षक पण काय? सी उत्तर आहे का? म्हशी, म्हैसचं म्हशी म्हणणार ना आपण, बरोबर? सी उत्तर आहे. ओके, ऍक्च्युली मला पण माहित नव्हतं, सॉरी. मी म्हणत होते की एक म्हैस म्हणजे अनेक म्हैस असू शकतात, म्हणजे एक वचन, पण याचं उत्तर आहे म्हैससाठी म्हशी म्हटलं जातं अनेक वचनामध्ये. ठीक आहे, चला. महाराणीचा या शब्दाची विभक्ती ओळखा. माहिती आहे ऍक्च्युली, फक्त थोडंसं ते मला एक्नॉलेज नाही झालं, मला लवकर लक्षात नाही आलं की म्हैसला म्हशी म्हणतो वगैरे. मी म्हटलं म्हशीचा हा आपला गावाकडचा वर्ड असू शकतो प्रॉपर, तर एवढं क्लिक नाही झालं बघा. पुढे गुड आफ्टरनून पंकज. पंकज खूप लेट आलात तुम्ही मग तर. बघा 20 क्वेश्चन्स आहेत, झालं आता सेशन बघा, कमी वेळेमध्ये जास्त तयारी. PYQ analysis, that's it, complete. महाराणीचा या शब्दाची विभक्ती आहे षष्ठी, पंचमी, चतुर्थी आणि सप्तमी. काय उत्तर देताल? महाराणीचा, चा ची चे चा, येस, काय आहे? महाराणी चा चा ची चे हे षष्टीमध्ये येतात ना, करेक्ट. चला पुढचा प्रश्न आहे नेक्स्ट. सिंहाच्या आवाजाला काय म्हणतात बरं? एवढा साधा प्रश्न तर लहान छोट्या छोट्या मुलांना जरी विचारलं तरी चालेल, येईल ते किती डोळे झाकून किंवा डोळे झाकून उत्तर देतील, बघायची पण गरज नाही, फक्त ऑप्शन बघायचीच गरज नाही, म्हणून म्हणते डोळे झाकून उत्तर देतील. आपल्याला माहिती आहे गर्जना म्हणतो, चिवचिव कोणाचं असते, फुसफुस कोणाचं असते, कावकाव कोणाचं असते. फोर्थ स्टँडर्ड मध्ये आल्यासारखं वाटतंय. चला नेक्स्ट. म्हणजे आपण सेशन 3 वाजता सुरू करतोय, 3 वाजता तुम्ही अटेंड करा. पहिल्या प्रश्नापासून सगळ्यांना मी सांगत असते, कोणीच नाही ऐकत, पण आता काय करणार. खेळाडूचा संघ तसा साधूंचा काय असतो? घोळका, जथ्था, मंडळ आणि गट. काय असतो? तुमचा 1 तास पण नाही घेतला बघा मी. 20 questions in complete in just किती 25 मिनिट्स झालेत आत्ताशी. 25 मिनिट्स एकदम मी 3ला डॉट 3ला स्टार्ट केलं आणि आता झाले 3:25, जास्त वेळ नाही लागला. 25 क्वेश्चन्स आणि एवढे बडबड बडबडमध्ये आपली सुरूच आहे, कन्व्हर्सेशन सुरू आहे, स्टोरी टेलिंग पण सुरू आहे मध्ये मध्ये. ठीक आहे, साधूंचा जथ्था असतो. ठीक आहे, it's okay, it's okay, it's okay. चला मला सॉरी नका बोलू, तुम्ही वेळेवरती या. ठीक आहे, चालेल. बघा झालं जथ्था, शेवटचा क्वेश्चन सुद्धा कम्प्लीट. आता इथं बघा वज्रप्रहार नावाचं आपल्याकडे प्रश्नसंचाचं पुस्तक आहे. परचेस करायचं असेल तुम्हाला तर तुम्ही या ठिकाणी कॉन्टॅक्ट करू शकता. हे जे ब्रह्मास्त्र नावाचं पुस्तक, यातून पण बऱ्यापैकी क्वेश्चन्स विचारले गेले होते आत्ताच्या police भरतीमध्ये. 2000 प्लस प्रश्न आहेत. ह्या सगळा डेटा याच्यामध्ये अभ्यासायला मिळतो. हे दोन्ही पुस्तक आहेत आपल्या इन्फिनिटीचे प्लॅटफॉर्मचे. ठीक आहे. आणि मिशन वर्दी नावाची ऑफलाईन बॅच आपल्याकडे आता इन्फिनिटीमध्ये सुरू होईल लवकरच आणि ही आहे ऑनलाईन प्लस रेकॉर्डेड बॅच. दोन्हीपैकी पुण्यातले विद्यार्थी जवळपास राहत असतील तर ही बॅच तुम्ही करू शकता. इव्हन आपल्याकडे ग्राउंड पण लवकरच करून घेतलं जाणार आहे. आणि इथं पण काय ही जी आहे ती ऑनलाईन प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. जे विद्यार्थी महाराष्ट्रातील एकदम ग्रामीण भागातून आहेत आणि त्यांना बॅच जॉईन करायची असेल तर कमी फीमध्ये बघा, फक्त 999मध्ये हे सगळं बॅचमध्ये पण अवेलेबल आहे आणि बॅच तुम्हाला live plus recorded 1 year validity आहे, बघता येईल. ठीक आहे, कितीही वेळा तुम्ही बघू शकता सेशन्स. इन्फिनिटी police भरतीचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आजच जे नवीन आलेत त्यांनी लक्षात ठेवा, मॅथ, रिझनिंग, GK, Marathi सगळ्या क्वेश्चनचं सध्या अनालिसिस मीच घेते. शिकवणारे शिक्षक वेगळे आहेत, मराठी दुसरे शिकवतात, मराठीशी माझा काही संबंध नाहीये आणि GK सोबत सुद्धा नाहीये, त्याच्यासाठी पण वेगळे फॅकल्टी आहेत. मी फक्त अनालिसिस म्हणजे क्वेश्चन पेपर अनालिसिस करून देते. ओके, माझं आहे डिस्क्रिप्टिव्ह सांगणं, मॅथ आणि रिझनिंग. तरीसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्टिव्ह थोडंफार सांगत असते, कारण त्या रिलेटेड तुमचा एक्स्ट्रा स्टडी किंवा तुम्हाला अजून नॉलेज देण्याचा माझा प्रयत्न असतो. ठीक आहे, चला सेशन कसं वाटलं कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. आणि क्वेश्चन 20च होते फक्त. सेशन आपलं एंड झालंय. टेलिग्राम चॅनल आहे इन्फिनिटी police भरतीचा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, सेशन कसं होतं कमेंट सेक्शनमध्ये सांगा. उद्या भेटूयात आपण 3 वाजता दुपारी. ठीक आहे, thank you, bye.